नमस्कार मंडळी, मी कोकणी माणूस अंकुश जाधव. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे संगमेश्वर कसबा लावगणवाडीमध्ये मित्राच्या लग्नाला. तर माझ्याबरोबर गावाकडच्या आठवणीचे मालकसुद्धा आहेत, अक्षय शिंदे. आता आम्ही चाललो आहे. आता आम्ही घरातून निघालो होतो, सीमेवर चालू करणार होतो, पण थोडं खाली आलो आहे, म्हणजे सीमेवरून 5 मिनटं खाली आलो आहे. आणि आता इथून आम्ही ब्लॉगला सुरुवात केली आहे. पुढे ट्रॅव्हलिंगमध्ये पण तुम्हाला दाखवू गमती जमती काय जाताना होतील त्या. थोडा आता लेटच झाला आहे, 12चा मुहूर्त आहे लग्नाचा. बघू आता पोचतोय काय, पण पोचायला तर पाहिजे त्याच्या अगोदर. चला तर मग आता आम्ही भातगाव पुलाजवळ पोचलो आहे. हे बघा, असं आम्ही इकडून मग तिकडे जाणार आहोत. खूप भारी वाटतंय, मस्त एकदम. आणि तिथे मला वाटतं हॉटेल आहे, तिथे नाश्त्यासाठी थांबणार आहोत आणि त्याच्यानंतर मग पुढचा प्रवास. हे बघा, पक्ष्यांचा वगैरे आवाज वगैरे, निसर्गाच्या सानिध्यात मस्त वाटते एकदम. आता आम्ही लावगणवाडीमध्ये जातोय प्रतापच्या घरी. या साईडून आलो खालून, थोडं चुकत चुकत आलोय, फोन करत विचारत. आता इथून वरती जातोय, जवळच आहे. खाली विचारलं ते बोलतात जास्त लांब नाही, आता जवळच आहे. बघूया चला. पुढे रिक्षा स्टँडच्या इथे विचारलं, तिथे ॲरो दिला होता कसबा म्हणून, पण ते काकाने सांगितलं की पुढे जावा आणि पेट्रोल पंपच्या पुढे एक चढ लागेल, म्हणजे पारेख पेट्रोल पंप आहे त्याच्या पुढे, तिथून वरती मग तो हा रोड आहे. फायनली आता आम्ही प्रतापच्या वाडीमध्ये पोचलो आहे. अक्षयदादाने इथे गाडी लावली आहे आणि आता आम्ही वरती लग्न मंडपाच्या इकडे जातो आहे, म्हणजे वरती ह्या साईडला. आणि इकडे आम्ही खालून आलो येताना आता. आणि हे बघा, इथे प्रतापच्या लग्नाचा बॅनरसुद्धा लावलेला आहे.
लावगणवाडी सप्तेश्वर मंदिराकडे जाण्याचा मार्ग, म्हणजे जो हा रोड वरती गेला तो त्यांच्या सप्तेश्वर मंदिराच्या इकडे गेला. आणि हे बघा, इथे पुढे मंडप आहे लग्नाचा, आपल्याला तिकडे जायचं आहे. चला जाऊया तिकडे. खूप असं भारी वाटतं एकदम, ताशाचा आवाज वगैरे येतोय आणि मंडप पण खूप छान असा सजवला आहे. आणि कोकणात लग्न असल्यावर मजाच वेगळी असते, तुम्हाला तर माहिती आहे. मस्त वाटतं एकदम. आणि कोकणातलं वातावरण पण बघा मस्त एकदम भारी वाटतंय. काजूची झाडं वगैरे, इकडे भाजवण वगैरे झालेली आहे. हे बघा आंब्याची झाडं. चला गुरुजी पण गेले, भटजी गुरुजी गेले आतमध्ये. आपण पण जाऊया आतमध्ये त्यांच्याबरोबर. मला वाटतं प्रताप आत इथेच असेल, भटजी काका गेले म्हणजे जवळच असेल. आणि प्रतापचं घर ह्याच्या पाठीमागे आहे, पुढे मंडप आहे. आणि नवरी मुलगीचं घर वरती, म्हणजे नवरीचं गाव सातारा आहे पण मामाच्या इकडे लग्न. हे बघा, प्रथमच बाप्पाचं दर्शनसुद्धा झालेलं आहे. तिकडे वाजपी आहेत, ताशा वाजपी, ताशा वाजवत आहेत. आणि मला वाटतं ते बघा प्रतापचं पाठीमागे घर आहे. मला वाटतं प्रताप इकडे कुठे दिसत नाही. आपण बूट वगैरे काढून आता आतमध्ये जातोय, बघूया कुठे दिसतो काय. इकडे ह्या वर समोर तर नाही दिसत. हा बघा आपला हिरो, गॉगल वगैरे लावून मस्त एकदम स्टाईलमध्ये. तर भावाने आपल्याशी चौकशी वगैरे विचारपूस केली, पाणी वगैरे पाहिजे का विचारलं सर्व, आणि आम्हाला सांगितलं की तुम्ही खालच्या घरामध्ये फ्रेश व्हायला जा. मग तो तेवढ्या ताईने हाक मारली, ताई पण सांगत होत्या त्यांना खाली जायला सांगा फ्रेश व्हायला. मग त्यांनी त्यांच्या वाडीतल्या एका मुलाला सांगितलं बोलावून की यांना घेऊन जा खाली फ्रेश होण्यासाठी. मग आम्ही त्या मुलाबरोबर खाली म्हणजे फ्रेश व्हायला त्या मुलाबरोबर गेलो खाली. आणि खाली आल्याच्यानंतर हे आम्हाला दिसलं मस्त एकदम जेवणाची वगैरे तयारी चालू होती. काकांनी पापड वगैरे काढले होते, खूप भारी वाटत होतं एकदम हे बघून सर्व. आणि नंतर मग आम्ही फ्रेश होऊन वरती आलो तर नवरी मुलगीची वरात येत होती, म्हणजे वरून वरच्या घरातून. हे बघा मस्त एकदम ताशे वगैरे वाजवत वरात आणत होते. नवरी मुलगी पण गॉगल वगैरे लावून एकदम भारी एकदम स्टाईलमध्ये येत होती. आणि नवरी मुलगीची वरात आणण्यासाठी नवऱ्या मुलग्याचे ताशेकरी आले होते इकडे वरती. हे बघा, म्हणजे ताशेरे एकाच वाडीतले आहेत. हे अर्धे नवरी मुलगीच्या इकडून आहेत आणि अर्धे नवऱ्या मुलग्याच्या इकडून आहेत. नंतर मग इकडे प्रताप जाणवशीच्या घरातून लग्न मांडवात येत होता वरती लग्नासाठी. हे आता हे ताशेकरी आता पुन्हा एकत्र आलेत आणि वाजवत आहेत मस्त छान असं. आणि इकडे टिमकीवाला दादा पण एकदम तालात वाजवतोय बघा कसा.
हे बघा, फोटोग्राफर आहे तिकडे. मस्त एकदम ताशे, एकदम जबरदस्त ताशेकरी बघा कसे, एक नंबर ताशेकरी. सनई पण मस्त वाजवतात एकदम. तर आता हे सर्व झाल्याच्या नंतर म्हणजे लग्न वगैरे लागलं, लग्नाचं काही शूट करता आलं नाही मला, थोडं कॅमेऱ्याचा थोडा प्रॉब्लेम झाला होता. त्याच्यानंतर मग आम्ही जेवून उठलो होतो आणि म्हटलं एक जेवणाची पंक्तीची व्हिडिओ करूया. तरी जेवणाची पंक्तीची व्हिडिओ केली मी आणि जेवणसुद्धा एकदम अप्रतिम छान असं जेवण होतं, मस्त एकदम. नंतर मग जेवण वगैरे झालं आणि आम्ही सप्तेश्वर मंदिराच्या इकडे तलावावर पोहायला निघालो. आमचा मित्र साहिल होता आणि वाडीतली पोरं होती, असे सर्व मिळून आम्ही जात होतो. हा बघा, इथे बोर्ड लागला आहे, इकडे वरती सप्तेश्वर मंदिर आहे, तिकडे आपल्याला जायचं आहे. नंतर पाया पडायला जाय रे.
आणि पाणी ते लाल झालेलं आहे. सकाळपासून बरेच जण येऊन गेले.
पाणी बघ.
आवरलं तर आम्ही आंघोळ करणार.
आमच्या पुढे मुलं आल्यामुळे थोडं पाणी गढूळ खराब झालं होतं. मग साहिल बोलला आपण जाऊया पुन्हा वापस घरी. मग आम्ही थोडं मंदिराच्या आवारात फिरलो, थोडी हवा खात होतो, कारण ऊन खूप लागत होतं. असं वाटत होतं की इथे बसूनच राहावं, कारण हवा अशी लागत होती की मन करत नव्हतं घरी जायचं पुन्हा. मग आम्ही फोटो वगैरे काढले आणि मंदिरात पाया वगैरे पडलो आणि इथून आम्ही घरी गेलो. घरी गेल्याच्यानंतर थोडा आराम केला आणि मग आम्ही ह्या साईडला आलो. हे बघा, इकडे श्रीदेवी चंडिका मंदिर आहे आणि ह्या साईडला छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक आणि श्री जाखमाता देवी शिपनोत्सवसुद्धा इथे होतो त्यांचा. आणि इथून पुढं गेल्याच्या नंतर म्हणजे 1-2 मिनटं चालल्याच्या नंतर आपल्याला बघायला भेटतो तो सरदेसाई वाडा. हा बघा, हा आहे सरदेसाई वाडा. हा तोच वाडा आहे जो आपल्या छत्रपती संभाजी महाराज यांना कैद केले होते.
तोच हा सरदेसाई वाडा आहे. तुम्ही बघू शकता, ही वाड्याची समोरची बाजू आहे. तुम्हाला मी आता वाड्याची म्हणजे पाठची बाजू पण दाखवणार आहे. ही आहे वाड्याची पाठची बाजू. पूर्ण ही वाड्याची पाठची बाजू आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे सर्व. मग आम्ही इकडे मंदिरं पाहायला गेलो खाली. प्राचीन काळातील 3 मंदिरं होती महादेवाची. एक इकडे आहे, एक खाली आणि एक इकडे समोर, अशी 3 मंदिरं होती. आणि त्याच्यानंतर मग आम्ही कर्णेश्वर मंदिराच्या इकडे गेलो. इथूनच पुढे संगमेश्वर मंदिराच्या इकडे पण गेलो. आणि मी ह्या ठिकाणांचे मिनी व्लॉगसुद्धा केलेत, ते सुद्धा मी पोस्ट केलेत. आणि हे सर्व बघून झाल्याच्यानंतर आम्ही मग घरी गेलो. घरी गेल्याच्यानंतर रात्री नमन होतं पाटगावचं, त्यामुळे आम्ही थांबलो होतो. प्रताप पण बोलला की नमन बघूनच जावा सकाळी. तर त्या नमनाची तुम्हाला एक मी झलक दाखवतो.
आई जखमाता माऊली, आई बैसली राहुळात, सुंदर कसबा या गावात. आई जखमाता माऊली, आई बैसली राहुळात, सुंदर कसबा या गावात. आई जखमाता माऊली, आई बैसली राहुळात, कसबा या गावात.
आई जखमाता माऊली बैसली राहुळात, या कसबा या गावात. आई जखमाता माऊली बैसली राहुळात, या कसबा या गावात.
हार फुलांनी सजविला तुझा गाभारा, तुझा गाभारा. धावत आली माहेर वाशिन माहेरा, आई तुझे द्वारा.
आई तुझ्या द्वारा, आई तुझ्या द्वारा, आई तुझ्या दर्शना, आई तुझ्या दर्शना, आले करू धावत, आले करू हे धावत. धन्यवाद बाबा.
चला आजी. आता आम्ही सर्वांना बाय करून परतीच्या प्रवासाला निघालो. तर मंडळी, आजचा ब्लॉग कसा वाटला ते लाईक आणि कमेंट करून नक्की सांगा. चला, आंब्याची साठा, बाय बाय ताटा आणि पुढच्या व्हिडिओत भेटा.